नर जे असतात ते त्यांचा पाय जमिनीवर आपटतात आणि ती कंपनं 7 किलोमीटरपर्यंत त्यांची दुसऱ्या हत्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम चालू असतं.
ओहो, 7 किलोमीटर
हो हो, एक हत्ती दुसऱ्या हत्तीशी 7 किलोमीटर परिघक्षेत्रामध्ये बोलू शकतो
इतक्या लांबपर्यंत.
आणि तो आवाज तुम्ही आपल्या कानांची क्षमता नाही आहे ऐकण्याची. आता आम्ही त्याच्यात राहिलो आहे कंटिन्युअस 14 वर्ष मी त्याच विषयात आहे किंवा तोच आवाज ऐकायचा माझे प्रयत्न असतात. त्यामुळे मला हॉर्न वगैरे सहन होत नाहीत, कारण ते बारीक बारीक आवाज ऐकून ती जी सवय झाली की छोटे छोटे आवाज पण ऐकायला येतात, त्यामुळे आता हॉर्न वगैरे त्रास होतो.
मला एका गोष्टीचं कुतूहल आहे की हा एवढा मोठा प्राणी सुद्धा शाकाहारी कसा, म्हणजे त्याचं ते पोट भरतं कसं? आपण अगदी छोटे छोटे प्राणी पाहतो की कुत्रा, मांजर किंवा वाघ, कॅट डॉग फॅमिलीमध्ये सगळे, की ते सगळे मांसाहारी आहेत, त्यांना शिकारही करावीच लागते. हत्तीला त्याची गरज कशी भासत नाही, त्याची ती भूक कशी भागते? आणि एक वेळेस जंगलात भागत असेल कारण तिकडे ते सगळं मिळत असेल, पण तो शहरांमध्ये राहणारे हे सगळे हत्ती आहेत. तुम्ही जसं म्हणताय की ते 18 तास खात असतील, तर एवढं सगळं खाद्य त्यांचं येतं कुठून?
जे कॅप्टिव्हिटीचे हत्ती असतात, मग ते कुठलेही असोत, तर त्यांना नाही पुरत, कारण तुमच्या हत्ती त्याचा साईज आणि त्याचा खाण्याचा प्रकार हा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीत त्याला खाऊ घालता, मग हळूहळू त्यांना कॅप्टिव्हिटी.